मित्रांनो, नुकताच शिवसेनेचा दसरा मेळावा पार पडला. या दसऱ्या मेळाव्यात शिवसेना शिंदे गटाचे माजी मंत्री रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवरती आरोप लावत त्यांच्यावरती जोरदार टीका केली. यामध्ये ते म्हणाले की बाळासाहेबांचा मृतदेह त्यांनी दोन दिवस ठेवला. यासोबतच बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर त्यांचे अंगठे सुद्धा घेण्यात आले. याखेरीज रामदास कदमांनी बरेचसे आरोप उद्धव ठाकरेंवरती लावले. आता यावरतीच निलंबित P S I Ranjit Kachale यांनी रामदास कदम यांचा चांगलाच समाचार घेतला. एक व्हिडिओ शेअर करत त्यांनी रामदास कदम यांना धारेवर धरले. तर काय म्हणाले ते रामदास कदमांबद्दल ते पहा.
गुड मॉर्निंग मित्रांनो. काल मी दसरा मेळाव्याचं भाषण ऐकलं. शिवसेनेचे आपले रामदास कदम ते काय बोलले माहिती आहे का? बोलत बोलत बोलले की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मृतदेह दोन दिवस का ठेवला अं, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी. अरे बोबड्या, तुला बोलता तर येतं का रे तोत्र्या? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा मृतदेह दोन दिवस का ठेवला? माझा शेतकरी तिकडे मराठवाड्यात उपाशी मरतोय. हा शेमण्या, आधी बोलायला शिक नीट. हा, आणि मग तुला एवढंच जर हे आहे तर बाळासाहेब ठाकरेंचा कशाला रे तुम्ही फोटो वापरता? वापरू नका ना फोटो. तू तुमच्या ह्याच्यावरती शिवसेना पक्ष फोडला, शिवसेना चिन्ह चोरलं, परत अं, पूर्ण शिवसेना तुम्ही मराठी माणसं दोन्हीकडे दोन कर, करून ठेवले. हा, काल तुमच्या मेळाव्याला तुम्ही पेनमधून माणसं मागवली, त्याची माझ्याकडे लिस्ट आहे. आणि लिस्ट नाही, पैसे कुठल्या अकाउंटला मारले ते सुद्धा मला माहिती आहे. दांडेकर माझा मित्र पेनचा, तुम्ही वीस पंचवीस माणसं त्याला आणायला लावली पेनवरून दसऱ्या मेळाव्याला. हा, अरे जी पहिले माणसं येत होती ना ती ओरिजिनल नॅचरल बगर पैसा स्वतः एस टीनं रेल्वेनं येत होती शिवसेना मेळाव्याला. तुम्ही फोडली शिवसेना, म्हणून आज तुम्हाला माणसं भेटत नाही, म्हणून तुम्ही हे करताय. आणि या बॉसनी ना अजून काही व्हिडिओ ठेवलेत, काही पुरावे ठेवलेत. शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेबावर बॉसचं खूप प्रेम आहे, त्यामुळं मी मानतो त्यांना. आणि त्यामुळं मी शिवसेनेचा अजून मी सगळ्यांना उरावर घेतले, पण काही लोकांना ठेवले. पण तू रामदास कदम अजिबात माझ्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नादी लागायचं नाही अजिबात. आणि तुला जर एवढाच पुळका आहे ना तर मग तू तू तुझा काय कुठल्या पक्षावर लढायचं लढ, मग त्यांचं चिन्ह आणि त्यांचा फोटो वापरायचा नाही. झालं. दुसरी गोष्ट, तुला एवढा साठ वर्षाचा मंत्री आहे, तुला अक्कल आहे का रे? हा, एकशे पाच हुतात्मे म्हणतो, एकशे सात हुतात्मे माझ्याकडे लिस्ट आहे, एकशे सात हुतात्मे हुतात्म्याची. हा, तू एकशे पाच म्हणतो. युट्यूबवर ऐका मित्रांनो याचं भाषण. मला एवढा राग आलाय ना, पण मी आता कंट्रोल करतोय. आणि म्हणलं हा व्हिडिओ मी कालच रात्री बनवणार होतो, पण म्हणलं रात्री बनवला तर लोकांना वाटेल की हा दारू पिऊन बोलतोय, पण म्हणून मी सकाळी सकाळी नाश्ता करून हा व्हिडिओ बनवतोय. आणि <clears throat> परत सांगतो, हा बॉस खोटं कधी बोलत नाही. बॉसचा एक फंड आहे, एक तर पुरावे द्या, म्हणजे श्राद्ध घाल नाही तर बाप दाखव, असा बॉसचं वागणं आहे बरं का. मला मजबूर करू नका आणि उद्धव ठाकरेंवरही असे चुकीचे आरोप करू नका. ठेवला दोन दिवस नाही, चार दिवस ठेवला मृतदेह, प्रॉपर्टी घेतली. अरे त्यांनीच त्याला अध्यक्ष बनवलंय ना, शिवसेना प्रमुख बनवलंय ना बाळासाहेब ठाकरेंनी. मग त्यांच्याकडेच गेला त्यांचा वारसदार, प्रॉपर्टी गेली, काय फरक पडणार आहे? त्यांनीच हे केलेलं आहे सगळ्या गोष्टी. आणि तुझ्या काय बापाचं चाललंय रे? तू बघ ना, तू काय काय कमावलंस मंत्री असताना, तुझं काढू का सगळे मी बाहेर? त्याच्यामुळं नीट राहा. आहे तुला मंत्री, हा रडायचे नाटकं बिटकं काय करतो आम्ही, काय बघितलं नाही का? पक्ष फोडल्यापासून हा मीडिया समोर धडा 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 रडतो, हा ते ह्याची अवलाद म्हणल्यासारखं. अरे मर्दासारखं राहा ना जरा, असे चाळे बंद कर रामदास कदम. हा या नाही तर हा बॉस मग तुझ्या मागे लागणार बघ सगळ्यांना सोडून. जय हिंद, जय महाराष्ट्र.